नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. वंचित बहुजन आघाडी नागपूर शहराचे नवनियुक्त जे अध्यक्ष आहेत मंगेश वानखेडेजी, ते आमच्यासोबत आहेत. आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक खास मुलाखत हा कार्यक्रम राबवित आहोत. या खास मुलाखत कार्यक्रमामध्ये त्यांचा आज आमच्या या स्टुडिओमध्ये सहभाग आहे. सर, जय भीम,
जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय. कसे आहात?
व्यवस्थित आहे सर सगळं.
वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही नवनियुक्त नागपूर शहराचे अध्यक्ष आहात, झालेत. काय सांगाल, एवढा मोठा भार तुमच्यावरती वंचित बहुजन आघाडींनी ठेवलेला आहे?
सर्वप्रथम मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण भीमराव लोणारे साहेबांनी ही जे प्रेस रिपोर्ट मार्फत जे मानसन्मान त्यांनी आम्हाला दिलेला आहे, वंचित बहुजन आघाडीला जे मान दिलेला आहे त्याचे मी मनापासून धन्यवाद मानतो. आपण पाहत आहे की वंचित बहुजन जे आपले बहुजन समाजातले लोक आहे त्यांना जे न्याय, अधिकार आणि जे त्याच्यापासून वंचित आहे त्या सगळ्यांसाठी संघर्ष करावा लागून आलेला आहे. सगळ्या छोट्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी संघर्ष करावा लागून आलेला आहे. आज आपण पुण्यातली जर पाहू की पुण्यात पोलीस प्रशासन सुद्धा जे आपण रिपोर्ट लिहायला गेलेले आहे तीन महिलांचे त्याचे, तर त्याचे रिपोर्ट सुद्धा ते पोलीस आपल्याला पोलीस सुद्धा सपोर्ट करत नाही. त्यासाठी पण संघर्ष करावा लागत आहे. आणि रात्रीचे तीन वाजेपर्यंत तिथे स्वतः सुजात दादा आंबेडकर सुद्धा तिथे आहे, अंजलीताई पण तिथे आपल्याला दिसून आले की पोलीस स्टेशनच्या सातत्य संपर्कात राहून सुद्धा एफ आय आर दर्ज करत नाही आहे. आणि कुठेतरी मग वंचित बहुजन आघाडी दखल घेऊन ते रिपोर्ट त्यांना घ्यावा लागली. रात्रीचे तीन आणि पाचच्या दरम्यान ते रिपोर्ट मग दाखल झाले. म्हणजे शोषित किती आपण ज्यांच्यावर विश्वास करतो, पोलिसांवरती विश्वास करतो, त्यांना सुद्धा आपल्याला पोलीस प्रोटेक्शन सुद्धा संघर्ष करून घ्यावा लागून झालेला आहे. म्हणजे ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्याला खूप संघर्ष करावा लागेल आहे. बहुजन समाजांना खूप संघर्ष करावा लागून झालेला आहे. फुले, आंबेडकर, शाहू जे मानणारे लोक आहे ते कुठेतरी आपल्याला जे एकत्रीकरण आहे त्या नसल्यामुळे हा सगळं उद्भव होऊन आलेला आहे.
म्हणजे वानखेडे साहेब, तुम्ही म्हणत आहात की महाराष्ट्रामध्ये जो अन्याय अत्याचार जो सुरू आहे आंबेडकरी समाजांवर किंवा मागास जे हा मागासवर्गीय आहे त्यांच्यावरती, त्यावर कुठेतरी तुम्ही तुमचा रोष आहे,
मागासवर्गीय पूर्ण आपले जे आहे एकदम रोष आहे सर, कारण सरकारी
बरोबर आहे की नाही? कारण पोलिसांचे खाकींचाही धाक त्यांना दाखविण्यात येत आहे असं तुम्ही सांगत आहात.
येस पुण्याची घटना सांगितली काय.
पुणेची घटना सांगितली तुम्ही, परंतु आपण तुम्ही नागपूर शहराचे अध्यक्ष आहात वंचित बहुजन आघाडीचे, तुम्ही नागपूर शहरासंदर्भात काय सांगाल?
हा, नागपूर शहरासंबंधात आम्ही आता येणाऱ्या दोन ऑक्टोबर जे आपलं धम्म परिवर्तन दिन जे आपण साजरा करत असतो, तर दीक्षाभूमीची जे दुरवस्था आहे त्यासाठी वंचित बहुजन आघाडीने डेप्युटेशन दिलेलं आहे, म्युनिसिपल कमिशनरला दिलेलं आहे, एन I T मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर इथली जे सामाजिक न्याय धोरण जे सामर्थ्य संस्था, त्या बरेच लोकांना आम्ही ना डेप्युटेशन दिलेलं आहे
कसल्या संदर्भात दिलेलं आहे?
की तिथे जे चळवळीत आता लोक येणार आहे, आपल्या ते चौदा तारखेला येणार आहे, दोन तारखेला येणार आहे, तिथली जे सुव्यवस्था आहे ते सुव्यवस्था अजूनपर्यंत झालेली नाही आहे. जे लोक आज महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे आपण पाहून झालेलं आहे की सातत्यानं चालू आहे आणि कुठेतरी आपण एक होऊन झालेलो आहे, कुठल्या तरी मार्गाने एक होऊन झालेलो आहे. तर या वेळेला नागपूर दीक्षाभूमीला कमीत कमी दहा ते पंधरा लाख लोक येण्याची संभावना आहे. तरी सुद्धा इथली म्युनिसिपल कॉर्पोरेशन असो, महानगरपालिका असो, इथे आमचे सीटा नसल्यामुळे आम्ही त्यांना तेवढं प्रोसर
म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महानगरपालिका हे एकच शब्द आहे, <laughs> बरोबर आहे की नाही?
हो sir sir N I T sir N I T N I T म्हणलं तो नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट, हा मला नागपूर सुधार एन I T बद्दल बोलायचं होतं की त्यांचे पण जे राहत होते, हा ते अगोदर मागच्या दोन वर्षा अगोदर पासून आम्ही पाहून आलेलो आहे की ते सातत्यानं आपली मीटिंग घेत होते.
<laughs> नागपूर सुधार पन्नास कर्तव्य होते, बरोबर आहे की नाही? सुख सुविधा द्यायला पाहिजे त्यांनी.
जे इथे चळवळीतले जे लोक आहे, जे संबंधित लोक आहे, त्यांना ते मीटिंग मध्ये बोलत होते, नियोजन होत होतं. पण आपण पाहून झालेलं आहे की आता तोंडावर आलेला ऑक्टोबर महिना आणि आतापर्यंत जे सुख सुविधा त्यांच्या तिथे राहायला पाहिजे ते झालेलं नाही.
अजून मीटिंग झाली नाही का तुमची?
एक झाली पण त्याच्यात आम्हाला नाही तो बोलायला.
हा,
काल की परवाच एक मला वाटते जिल्हा नियोजन कमिटीची एक पुन्हा बैठक झालेली आहे, आम्हाला पण त्याचं काही माहिती नाही अजूनपर्यंत, स्वरूप नाही आला.
अच्छा, बैठक झाली.
आम्ही ना जिल्हाधिकाऱ्यांना म्हटलेलं आहे की कमीत कमी आमचे जे आहे लोक आहेत त्यांना तुम्ही बोलवा आणि जे जनतेचा रोष आहे तो रोष तुम्ही पूर्ण करा.
तिथे मागच्या वर्षी आपण पाहू की तिथे एक धांदल उडालेली होती, पाऊस आलेला होता, पावसामध्ये ते तिथे पूर्ण चिखल झालेला होता, तिथे पाय फसलेले होते लोकांचे, जुते कोणाचे चपला तिथे नुसते रांगा पडलेल्या होत्या. तर यावेळेला तरी त्यांनी दुर्व्यवस्था जी आहे, सुव्यवस्था सु दुर्व्यवस्था झालेली होती, त्यांनी सुव्यवस्था केली पाहिजे.
सुव्यवस्था केलीच पाहिजे त्यांनी,
हो, आणि आम्ही आम्ही जेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये चौकशी केली तर मागच्या वेळेला त्यांनी तिथे जे सुखसुविधा लावलेल्या होत्या ते नऊशे त्यांनी शौचालय उभे केलेले होते, मोबाईल शौचालय ज्याला म्हणतो आपण ते होते. तर यावेळी त्यांना विचारपूस केल्या, त्यांनी तीनशे ची सध्या व्यवस्था केलेली आहे बोलले. आणि आम्ही नाशिकवरून बोलू जे मोबाईल व्हॅन महानगरपालिका असं बोलले की जर उभे नाही झाले तर आम्ही तिकडनं पण मायग्रेट करू आणि इथे सुव्यवस्था करून देऊ सुलभ शौचालयाची
असं ते म्हणालेले आहे महानगरपालिका, असं त्यांनी म्हणाले. सुलभ शौचालय हे तर झाला आपला धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो सोहळा आहे त्यासाठी सुखसुविधा उपलब्ध करून द्यावं म्हणून प्रशासनाला तुम्ही पत्र सुद्धा लिहिलं, हे तर करायलाच पाहिजे.
दीक्षाभूमी. आणि हो हो
परंतु मला एक प्रश्न पडलेला आहे, वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व जे आहेत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी नागपूर शहरामध्ये जो धुरा दिलेली आहे, नागपूर शहराचे अध्यक्ष म्हणून तुमच्या एका तरुणावर धुरा दिलेली आहे आणि समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या, कशा प्रकारे तुम्ही या निवडणुकाकडे बघता आणि कशा प्रकारे तुमची युवरचना राहणार?
एकदम उत्तम तुम्ही हा प्रश्न विचारलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन्स होणार आहे आता, त्यासंबंधी आम्ही एकवीस ऑगस्टला आणि चोवीस ऑगस्टला इथेच रवी भवनला सगळ्या मुलाखतीचा आम्ही ठेवलेला आहे. त्यानंतर मला मी आपल्या चॅनलमार्फत सगळ्यांना उद्देशून सांगेल की आपण जे फुले शाहू आंबेडकरला मानणारे जे लोक आहेत, आंबेडकर राईट्सला जे मानणारे लोक आहेत, जे फॉलोअर आहे बुद्ध धर्माचे, आपण त्यांना कुठेतरी न्याय जे अपुरा पडत आहे ते पूर्ण न्याय आपण देऊ. आणि वंचितांवरती जे आतापर्यंत अत्याचार जे झालेले आहे ते कुठेतरी आपण त्याला आराखड्यामध्ये आणू आणि संरक्षण देण्याचं काम करू, सुरक्षा पण देऊ.
संरक्षण देण्याचे काम, सुरक्षा प्रदान,
आणि आपल्या चॅनलमध्ये पुन्हा सांगू इच्छितो की एकवीस आणि चोवीस तारखेला मुलाखतीच्या दरम्यान आम्ही जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जे इलेक्शन होणार आहे त्याची पण आम्ही मुलाखत ठेवलेली आहे. आणि जास्तीत जास्त युवा लोकांना आम्ही उमेदवारी देऊ आणि सुशिक्षित लोक जे आहे ते बाळासाहेबांना जे मानणारे लोक आहे, आदरणीय
उमेदवारी द्यावं,
आमचे बाळासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते आम्ही कुठेतरी त्याला न्याय देऊ आणि आपलं जे इथे आतापर्यंत तिकीट नाही ते आम्ही ते आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
तुम्ही आता बघा, आता तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचं नागपूर शहराचं अध्यक्षपद दिलेलं आहे. तुमच्या परिवारामध्ये कोणीतरी म्हणजे राजकारणामध्ये आहे की तुम्ही पहिल्यांदाच तुम्ही राजकारणामध्ये आलेत?
नाही, माझे काका सुद्धा राजकारणामध्ये आहे बरेच दिवसापासून, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
कुठल्या पक्षामध्ये आहेत ते? काय नाव त्यांचं?
रमेश वानखेडे.
बरं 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 ते तुमचे काका आहेत?
हो,
वा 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 वा, एक चांगले सामाजिक कार्यकर्ता आहेत ते.
सामाजिक कार्यकर्ता आहे, कुठेतरी त्यांना न्याय मिळत नाही आहे. बरेच वर्षापासून ते सहकार्य काम करून आलेले आहे, वंचितांचं काम करताय.
म्हणजे भाजपमध्ये राहून त्यांना न्याय मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे रमेश वानखेडे साहेबांना?
हो, ऑब्विसली नाही भेटत आहे.
<laughs> असं ते तो त्यांचा आंतरिक प्रश्न आहे.
तो त्यांचा आंतरिक प्रश्न आहे. माझे नातेवाईक असल्यामुळे आणि नात्यात असल्यामुळे मी सातत्याने त्यांच्याकडे पाहत असतो आणि पाहत आलेलो आहे.
हा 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 बरोबर. ते तळामळा तळा गाड्यातील लोकांना सहकार्य करणारे आहेत.
हा, तर आपला जो प्रश्न होता की कोणी आहे का, तर त्यामुळे मी तुम्हाला सांगत होतो.
हो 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 नाही नाही ते बरोबर आहे. कसं असतं, एका परिवारामध्ये कुठल्याही पक्षामध्ये असू शकतं, कोणी काँग्रेसमध्ये असू शकतं, कोणी भाजपमध्ये असू शकतं, वंचित बहुजन आघाडीमध्ये जसे आता तुम्ही आहात त्यात काही मतभेद नाही. एका घरामध्ये कुठल्याही पक्षामध्ये कुठलाही सदस्य घरातला असू शकतो.
आपण गांधी परिवारातल्या पण गोष्ट करू तर मेनका गांधी ही सुद्धा बीजेपी
हा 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 बरोबर बरोबर. नाही, तुमचा माझा माझा हा प्रश्न होता की तुमचा म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच राजकारणात आलेत आणि वंचित बहुजन आघाडी पहिल्यांदाच, या अगोदर कुठे होते?
पहिल्यांदाच राजकारणात. हो, म्हणजे नाही, मी मी काँग्रेसला महासचिव पदी होतो.
म्हणजे केव्हापर्यंत होते तुम्ही?
मी एस सी एस टी सेलचा उपाध्यक्ष होतो नागपूर शहराचा.
केव्हापर्यंत
मी जे दोन हजार बावीस वीसचे जे युवक काँग्रेसचे इलेक्शन झालेले होते, अठरा मध्ये झाले होते, वीस ला झाले होते, तेव्हा जे अनुसूचित जाती सेल त्यांनी बनवलेला होता,
इलेक्शन? हां हां कोणी बनवलेला होता हा?
काँग्रेस पार्टीने बनवलेला, जे अनुसूचित जाती
हां बरं बरं बरं. त्याचे नेतृत्व इथून महाराष्ट्रातून कोण करत होता किंवा आपल्या शहरातून कोण करत होता?
नागपुरात शहरातून विवेक निकोसेजी हे अध्यक्ष होते आमचे
हां हां
काँग्रेस पार्टीमध्ये, आणि त्यांच्याच बॉडीमध्ये मी उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे.
बरं. अच्छा, विवेक निकोसे जे हा हा म्हणजे स्नेहा निकोसेंचे पती ना, माजी नगरसेविका.
हे आता माझी नगरसेवक त्यांची मिसेस आहे स्नेहा निकोसे. हो हो, माजी नगरसेवक.
अच्छा अच्छा. मग काँग्रेस का सोडलं मग तुम्ही? सोडायला नको पाहिजे होतं.
नाही, काँग्रेस का विचारधाराच्या जे बा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे सातत्याने वंचितांसोबत बहुजन समाज जे कार्य करून आलेले आहे, चाहे ते सोमनाथ सूर्यवंशी केस असो किंवा एक जानेवारी आपण शौर्य दिवसचा जो प्रोग्राम होता ते जे तुम्ही मागा भीमा कोरेगाव, सोमनाथ सूर्यवंशी असो किंवा मग आणखी ऍक्सिडेंटचे एक पुण्यातले आपले ते केस असो, सातत्याने त्यांचे जे प्रयास आहे दोन हजार चार पासून ते आपले जे ईव्हीएम विरोधी त्यांची जे मोहीम आहे ते असो किंवा आता ते शहात्तर लाख मतं जे संध्याकाळी पाचच्या नंतर वाढलेले आहे, ही लढाई जी आहे ही ही वंचितांची लढाई आहे.
विचारधारा बरोबर नाही का? भीमा कोरेगाव,
ते बहुजनसाठी लढत आहे आणि सातत्याने लढत आहे, संघर्ष करत आहे.
म्हणजे काँग्रेस सोडून तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये येण्याचा दृष्टिकोन नेमका तुमचा काय होता हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जे आपल्याला न्याय भेटलेला पाहिजे, जे आपल्याला इथे शाहू फुले आंबेडकर जनतेला जे आपल्याला योगदान जे त्यांचं मिळालेलं आहे, महाराष्ट्रात सगळे संत पुरुष होऊन गेलेले आहे, पण आपल्याला कुठेतरी तिथून ते वंचित करून दुसऱ्याच मार्गावर घेऊन चाललेले आहे. तर आपण एका दिशेने वाव केलं पाहिजे, आंबेडकरी राईट्स, आंबेडकरी फॅमिली सोबत आपण ना काम केलं पाहिजे. ही धोरण करून मी वंचित बहुजन आघाडीला हे केलेलं आहे की आमच्या काहीतरी नाही आम्हाला हा तेच की आम्हाला कुठेतरी देणं आहे समाजाचं काहीतरी.
आंबेडकर साहेबांचे सुद्धा विचारधारा जनसामान्यांना न्याय देण्याची असते आंबेडकर साहेबांची विचारधारा.
हो
एक प्रश्न असा पडलेला आहे की नागपूर शहराचे जे जुने अध्यक्ष होते,
हा
तुम्हाला माहिती असेल, त्यांनी,
हो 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 अगदी मला एकदा अगदी माहिती आहे.
बरोबर आहे की नाही, त्यांनी राजीनामा दिला आणि अजूनही काही जे वंचित जे आहेत त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे.
हो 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 हो
रविभाऊ शेंडे जे नागपूर शहराचे अध्यक्ष होते पूर्व, त्यांनी राजीनामा का दिला, नेमकं काय कारण असेल या मागचं, तुम्हाला काय वाटतंय?
आपण पाहूल की ते मागच्या इलेक्शनच्या विधान विधानसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान बरेचदा त्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांना बोलून संबोधित केलं की बाबा तुम्ही ही जी धोरण आहे नागपूर शहराचे जे धोरण आहे ते कोणातरी एखादा यंग याला द्यावं म्हणून, हे रवी भाऊंनी म्हटलेलं आहे.
कारण आता तुमच्यावर नेतृत्व आहे ना. हा, कोणी म्हणाले हे?
तर हो त्यांनी बरेच मीटिंग
रविभाऊ शेंडेंनी म्हटलेलं आहे. मग त्यांनी राजीनामा का दिला?
त्याच्या मागचं कारण नेमकं मी त्यांना फोन केला पण त्यांनी उचलला नाही आणि राजीनामा पण आता त्यांनी एक आठवडा होऊन गेलेला आहे देऊन, तर त्यांचे विचार करून झालेला आहे की फोन येणे.
उत्तर नागपूरचे इतके छान एक सामाजिक कार्यकर्ता प्रवीण पाटील यांनी सुद्धा राजीनामा दिला.
हो त्यांचा कुठला तरी रोष त्यांनी
काय रोष असेल?
कुठेतरी संघटनमध्ये कुठेतरी काहीतरी कमी पडलेली आहे सर.
तुमच्यावरती नाराज नाही ना?
नाही, माझ्यावरती नाराज नाही आहे. मी त्यांना तर रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही ॲज it is ज्या पोस्टवर होते, प्रवीण पाटील साहेबांना म्हटलेलं आहे, रविभाऊ शेंडे हे यांना पूर्व विदर्भ समितीवर त्यांना गठीत करण्यात आलं होतं, समन्वय समितीला, समन्वय समितीवरती त्यांच्या तिथे त्यांची नेमणूक केलेली होती.
हा हा समन्वय, बरोबर, पूर्व विदर्भ समन्वय समितीमध्ये होते,
प्रवीण पाटील साहेब आता पण विधानसभेचे अध्यक्ष होते आमच्या उत्तर नागपूरचे, मी पण उत्तर नागपूरलाच राहतो आणि त्यामुळे एक चांगली त्यांची हे होती, पकड होती.
उत्तर नागपूरचे, बरोबर. अच्छा,
त्यांनी असं नाही करायला पाहिजे होते. स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन तोंडावरती आहे आणि त्यांनी राजीनामा दिला तर आम्हाला कुठेतरी त्याचा
पोरके झाल्यासारखं वाटते नागपूर शहरामध्ये, पोरके झाल्यासारखं वाटते, असं असं वाटते काय तुम्हाला?
नाही, त्यांची साथ त्यांची साथ व्हायला होती आहे ती फोनवर बोलताना बोलले की आम्ही सोबतच आहोत आणि रोष आमचा तुमच्यावरती नसून दुसरे कोणते आहे त्यांच्यावर ज्यांचे नाव आम्ही सब घेऊ शकत नाही म्हणले.
हा, बरोबर बरं बरं. माझ्या एक शेवटचा प्रश्न आता, कारण वेळेचाही अभाव असतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणाले की तरुणांना आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संधी देऊ म्हणून, तर कशा प्रकारे तुमची मुलाखती असणार तरुणांची, ज्यांना उमेदवारी हवी आहे, जे होतकरू आहेत, वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मागण्यास येतील, काय परीक्षण कराल त्या उमेदवारांचं तुम्ही?
पूर्ण येईल. परीक्षण करताना आम्ही त्यांचे सगळे जे बॅकलॉग्स आहे त्यांनी आतापर्यंत समाजासाठी किती झडलेले आहे, त्यांचे कुठकुठले कामं त्यांनी लोकांचे सार्थक लावलेले आहे, कुठे कुठे ते कमी असेल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयास करू आणि त्यांचे जे योगदान आहे समाजाप्रती काय काय योगदान त्यांनी केलेले आहे, सातत्याने काम करून झाले की नाही करून झाले, लोकांपर्यंत जनसामान्यापर्यंत ते पोहोचलेले आहे, ते असे माणसं आम्ही त्याची निवड करू.
गुन्हेगारी प्रवृत्तीचे
गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक तर नाहीच करू
उमेदवारी देणार नाही ना?
नाही.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मंगेश राऊत साहेब, मंगेश वानखेडे सर, कारण तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे एक नवनियुक्त नागपूर शहराचे अध्यक्ष म्हणून घोषित तुम्हाला केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये तुम्ही चांगले उमेदवार द्याल अशी असा विश्वास मी.
एक एक पौराणिक कथा पण होती की जे मानवी शरीर आहे त्या मानवी शरीराला त्यांचे जे आपले अंग आहे त्यांना असं गर्विष्ठपणा सुटलेला असतो.
हा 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 हम्म हा
मानवी शरीराला गर्विष्ठपणा सुटतो. डोळ्याला असं वाटतं की डोळे मी काम करतोय म्हणून हे काम चालू आहे.
बरोबर.
हाताला असं वाटतं की मी हात काम करतोय म्हणून हे सगळं काम चालू आहे. पायाला असं वाटतं की हे पाय आणि हे शरीर रूपी जे काम चालू आहे ते मी चालतोय म्हणून काम चालू आहे.
हम्म
पण हे सगळं जे धोरण आहे ते आपल्या शरीरावरच आहे. त्यांना गर्व सुटलेला आहे आणि ते विचार करून झालेले आहे की आपण उद्या हे काम करू नये म्हणून. जे सकाळचा वेळ आहे आणि त्यांनी सगळ्यांना विचार केलेला आहे की स्थूल बॉडी स्थूल पडलेली आहे, हाताने काम करणं बंद केलेलं आहे, डोळ्यांनी काम करणं बंद केलेलं आहे, पायाने काम करणं बंद केलेलं आहे आणि प्राण सुद्धा असा बोलून झालेला आहे की आता हे सगळेच काम करत नाही, तर प्राण पण म्हणतो की मी पण आता निघून जातो, शरीर हे त्याग करतो.
बरोबर.
थोड्या वेळानंतर ना बॉडीतल्या अंगातून सेंट यायला लागलेला आहे, त्याचा वास सुटायला लागलेला.
<laughs> बरोबर.
त्याचप्रमाणे जे आपले कार्यकर्ता आहे, जे जमिनीशी जोडलेले लोक आहे,
हो बरोबर.
तेच आमचं खरं प्राण आहे.
जुने आता ज्यांनी म्हणजे वंचित बहुजन आघाडी सोडून गेलेले आहेत, चांगले चांगले कार्यकर्ता होते,
हा, तर तेच कहाणीच्या माध्यमातून मी सांगायला होतो की ते जीव आणि प्राण ते सगळं कार्य करताय.
जे म्हणजे हो मला माहित आहे, तुम्ही तीच कहाणी सांगा. हा, त्यांना एकत्र आणण्यासाठी काय प्रयत्न कराल मग तुम्ही?
आम्ही तर त्यांच्याशी बोलणं चालूच आहे सातत्याने.
हम्म हम्म
जे वरिष्ठ लोक आहे, जे अगोदरचे भारी संघातून, भारिप बहुजन महासंघाकडून जे आमचे जुडलेले लोक आहे, जे पंचवीस वर्षापासून वीस वर्षापासून भारिप बहुजन साठी काम करत होते, त्यांनी पण एकत्र केलेलं आहे.
भारिप बहुजन महासंघ त्यांनी एकत्र या.
त्यांच्याशी बोलणं चालू आहे आणि येणाऱ्या वेळात तुम्हाला काही बदल आणखी ते माहिती पडेल आणि मोठा बदल निश्चित करून आम्ही नागपूर शहरामध्ये नवीन प्रकारने नवीन संघटन आणि नवीन कार्यकारिणी सोबत आम्ही एक सातत्याने काम करून आलो.
बरोबर. आणि बदल तुम्ही करणार नागपूर शहरामध्ये
लवकरच तुम्हाला नवीन रिझल्ट पण माहिती पडेल.
निश्चितच. हे होते आमच्यासोबत मंगेश वानखेडे साहेब, ज्यांना वंचित बहुजन आघाडीने नागपूर शहराची धुरा दिलेली आहे. ते अध्यक्ष झालेले आहेत नागपूर शहराचे. जे नाराज वंचित बहुजन आघाडीपासनं जे नाराज कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडी सोडलेली आहे त्यांना एकत्र करण्याचं काम मंगेश वानखेडे करणार आहेत. त्यांची नाराजगी दूर ते करतीलच. आमच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आहेत. जे नाराज आहेत त्यांना तुम्ही एकत्र आणा आणि वंचित बहुजन आघाडीला नागपूर शहरामध्ये वाढवा, त्यांचे नगरसेवक निवडून आणा, असे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण बघत रहा I B M T V nine news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.
जय.